कारण ईश्वराचं प्रेम आपल्यावर आहे, जास्त प्रेम आहे. कारण तुम्ही सगळ्यांना मागं पुण्य केलेले म्हणून तुम्हाला मनुष्य देह भेटला, म्हणून हटकू नका. तुमच्यावर कोणाचं प्रेम आहे सगळ्यात? मग सगळ्या योनी ईश्वरानं केला आणि मनुष्य देहातल्या जीवावर जास्त प्रेम असल्यामुळं त्याला बुद्धी दिली. त्या बुद्धीचा त्यानं आपल्याकरता साधू संत सांगितलं. मग काय झालं? सगळे खाण्या पिण्याच्या लेकरा बाळाच्याच नादी लागले आणि नादी लागले आगावत लोपदे ज्ञान जगी
<laughs>
हा.
हित नेन ती
निनती कोण
कोणी?
हे हिते काय
नाही. <laughs>
सगळे ते बी मरते तर हे बी मरते. मग हित कुठ? हित नाही ठावे जननी जनका.
जननी जनका. हां.
जननी जनका.
म्हणजे मायला माहीत नाही, बापाला
बापाला माहीत.
बापाला माहीत.
माहीत नाही, मग कोणाला माहित?
संताला.
हित नाही ठावे जननी जनका दावीला लौकिका त्याची.
जननी जनका.
मग त्यानं काय केलं? त्यानं बायको करायचं, नवरा करायचं, पिल्ले पाडायचे, मरून जायचं, हे शिकवलं.
हो.
कोणी बी काय शिकवलं? मायनं बापानं काय शिकवलं?
<laughs>
ते काय
हां.
हित नाही ठावे जननी
लेकर जननी जनका.
जनका.
जनका दावीला लौकिका त्याची.
हा.
म्हणजे जसे लोक वागते कुत्र्या मांजरावाने तसंच वागा आणि मरून जा,
<laughs>
असं माय बापानं शिकवलं.
शिकवलं.
हे मायचे येळपट कुत्रे मांजरा. मग साधू संत, मग ज्ञानेश्वर महाराज मी काय सांगितलं? प्रगट गुह्य बोले, जे माहीत नव्हतं
बोले.
हा.
हां.
ते उघड सांगितलं. कोणी?
ज्ञानेश्वर
माऊलीनं.
माया बापानं का?
महाराजांनी.
नाही, माऊलीनं,
मग कोणी?
ज्ञानेश्वर
ज्ञानेश्वर.
मास्तर ना का?
महाराजांनी
त्याने मास्टरनं काय केलं? नोकरी ती वाट दाखवली, पुन्हा मोडून टाक, म्हणून त्याचे काय काम. मग प्रगट गुह्य बोल म्हणजे जे आपल्याला कोणाला माय बापाला मास्तरला शाळाला माहीत नाही ते सांग, कोणालाच नाही.
प्रगट हे बोले.
त्याने मुद्दाम अवतार घेतला, प्रगट गुह्य बोले. काय केलं
विश्व ब्रह्माची केले.
विश्व ब्रह्मची केली.
मग? हे जे ते जसं लिंबाचं झाड म्हणजे लिंबुडी, कडू ती कडू.
हां.
काय
हो. लिंब लिंबाचं झाड
कडूचे कडूच सगळं.
लिंबोळी कशी
कडूच.
कडूच.
आणि लिंबाचा पाला,
कडू.
कडूच.
लिंबाची साल,
कडूच.
कडूच.
सगळं
कडूच.
कडूच.
कडू. आणि त्या झाडाला टाकला तरी वास कसा
लिंबुळे कडू. कडूच.
कडूच.
कडू,
<chuckles> हां.
<chuckles>
सगळं कडू. तसं देवापासून हे सगळं झालं.
हां.
मग हे कसं आहे सगळं
देवच आहे.
देव.
विश्व ब्रह्मची केले, ब्रह्मच विश्व झाला.
हां. हां.
हं.
काय
ब्रह्म
ब्रह्मच.
विश्व ब्रह्मची केले, हे ज्ञान तुम्ही संपादन करा.
ब्रह्मच. हां.
हे ज्ञान ज्ञानोबाने तुम्हाला प्रगट केले. सगळ्याला माहिती की स्वप्न खोट आहे, दिसलं पण खोट आहे.
हं.
हे कोणाला माहित नाही?
सगळ्याला माहीत आहे.
सगळ्या माणसाला माहिती आहे.
हं.
सगळ्या जनावराला, पाखराला, झाडाला, झुडपाला माहिती आणि माणसाला ओळखू येत.
हं. माणसाला माहीत आहे.
प्रत्येकाला स्वप्न पडतं आणि स्वप्न खोट आहे हे जागृती काहीच नाही. दिसत पण मुळीच नाही.
हं.
जशी सावली दिसती पण नाही, एक ग्राम तरी आहे का?
नाही, नाही.
नाही.
नाही सावली. मग सावली दिसती भगाडी खूप, पण एक ग्राम सुद्धा नाही.
हो, हो. पण नाही.
वजन नाही ते.
आणि हे कोणाला माहित नाही?
सगळ्याला माहिती.
सगळ्यालाच माहीत.
या या मला माहित नाही. तुम्हाला माहित नाही काय? हा हा काय माहित आहे का नाही?
<chuckles>
कारण माहित असल्यावर माहित कशी? मग सगळ्याला माहित नाही सावली दिसती पण नाही.
हां.
काय
सावली दिसती पण नाहीच.
तिला इतकी बी नाही.
हो.
काय
तिळा इतकी पण नाही.
इतकी दे
काय
सावली.
सावली दिसती पण नाही.
सावली दिसायला आहे खूप भदाडी, अवकाळ सावकार, पण तिला इतकी बी नाही.
हो. <chuckles> हो.
तसं हे जग कसं आहे तसं असं कोणी ज्ञानेश्वर महाराज तुझे माय तुझा बाप तुझे पोर हे सगळं काय दिसतं पण नाही, दिसतं पण नाही.
नाही.
आणि तू करत का नाही तुला मग कळत तर तू खरा आहे.
कळत. हं.
तुका म्हणे तुची खरा आणि देवर वाऊगा पसारा, उगत पसारा आहे, पसारा आहे पण खरा नाही.
निर वाऊगा पसारा. खरा नाही.
आणि तू
खरं आहे.
खरा आहे.
दिसत नाही पण
पण.
पण खरा आहे.
खरा आहे. असं तू लक्षात ठेव, असं महाराज सांगते. मग तसंच हे सांगते ना आता सांग
नाही आम्हाला.
तसं काय तुम्हाला माहित नाही होय?